नमस्कार सेविकाताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आज एक एप्रिल म्हणजे आपली महिन्याची सुरुवात. तर भगिनींनो, मी तुम्हाला कदाचित रिपीट होईल, परंतु मला सांगणं खूप महत्त्वाचं आहे की ही कामं आपल्याला करावी लागणार आहेत आणि आपल्याला बऱ्याच जणींना फोन मिळालेत, काहींना मिळायचे बाकी आहेत, पण ज्यांना मिळाले त्यांनी तरी सध्या ही जी कामं आहेत ती आपल्याला करावीच लागणार आहेत, नाही तर ते आपल्याला विचारणा होणार आहे. म्हणून मी तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. अगदी व्हिडिओ शॉर्टकटमध्ये होईल. तर बघा भगिनींनो, आपल्याला सर्वप्रथम जर तुम्ही हे पाहत असाल तर अंगणवाडी ओपन करणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, ती उघडली गेलीच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे फोटो कॅप्चर होणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर डेली ट्रॅकरमध्ये उपस्थिती, नाश्ता आणि त्याच्यानंतर इथं जर आपण ओपन केलं तर इथे आपल्याला गरम ताजा आहार आणि त्याच्यासोबत आता महिन्याची सुरुवात आहे. हे काम आपण डेली ट्रॅकरमधलं आपल्याला पुन्हा कधीही करता येत नाही, म्हणून रोजचं काम रोज करायचं आहे. पण आपल्याला ठराविक कालावधीमध्ये आता महिन्याची सुरुवात आहे तर आपल्याला एक ते तीन तारखेदरम्यान टी एच आर नोंदवून घ्यायचं आहे. बघा, टी एच आर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गरोदर, स्तनदा आणि सहा महिने तर तीन वर्षे लाभार्थी. आणि इथं आपण गरम ताजा आहार हा रोजच्या रोज भरतो डेली ट्रॅकरमध्ये. पण हे जे कामं आहेत ही तीन कामं म्हणजे गरो गरोदर, स्तनदा आणि सहा महिने तर तीन वर्षे हे फक्त महिन्यातनं आपल्याला एकदाच भरायचं आहे, एक ते तीन तारखेच्या दरम्यान. तर हे काम करून घ्यायचं आहे. बघा, आता मी तुमच्या समोर स्तनदा मातेचं तुम्हाला भरून दाखवते. अगदी सगळ्यांना माहिती असेल पण परत तरी पण सांगते. तर टी एच आरवर क्लिक करायचं आणि इकडं शेवटचं ऑप्शन आहे. बऱ्याच जणांचं हेच गोंधळ होतोय की पंचवीस दिवसाच्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे, लगेच दुसरं करायचं, लगेच पंचवीस दिवसाला क्लिक करायचं, अशा पद्धतीने आपल्याला करत जायचं आहे. काही याला वेळ पण लागत नाही. टी एच आर नोंदवायला अगदी पाच मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्ही नोंदवून मोकळे होऊ शकता. अगदी पंचवीस दिवस आहेत. बघा, अशा पद्धतीने इकडे क्लिक करत चला. तर अशा पद्धतीने आपल्याला भरायचं आहे. सगळं भरून झालं का सादर करा. तर ह्या पद्धतीने तुम्ही टी एच आर नोंदवू शकता. आतापर्यंत टी एच आर नोंदवला नाही, कोणी विचारत नव्हतं, परंतु आता ह्या नोंदी अपेक्षित आहेत म्हणजे आहेत, त्याच्यामुळे चुकी न करता अगदी व्यवस्थित भरा. ह्या पद्धतीचं येईल, अडचण देखील येणार आहे. हा नेटवर्कच्या इश्यूमुळे देखील हे होतं आणि टेक्निकल प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे हे होईल. तरी भगिनींनो, आपण टेन्शन घेऊ नका, पण आपण आपलं काम बघा डबल सादर जरी केलं ना तरी पण ते होतं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पाहिलं तर माझ्या गरोदर स्तनदा झाल्या. आता सहा महिने तर तीन वर्षाचे मुलं हे मी उद्या नोंदवणार. व्हिडिओ मोठा होतो म्हणून हे सांगण्याच्यासाठी तुम्हाला हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आता ह्या नोंदी बघितल्या बघा, डी टी एल सक्सेसफुली अपडेटेड, म्हणजे थोडा वेळ लागतो, कधी कधी डबल पण क्लिक करावं लागतं, त्याच्यानंतर हे होतं. अशा पद्धतीने हे एक काम आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर जर सगळ्यात महत्त्वाचं जर म्हटलं तर आपलं इथंच जर तुम्ही गेलात तर बघा इथं मॉड्यूल आहे आपलं गृहभेटी. तर ह्या आपण रोज जेव्हा आलेल्या असतील तेव्हा देऊन मोकळं होणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि त्याच्यानंतर हे लाभार्थी मॉड्यूल आहे आपलं, तर लाभार्थी मॉड्यूलमध्ये आपल्याला एक ते दहा तारखे दरम्यान वजन हे टाकून घ्यायचे, वजन आणि उंची. मात्र हे टाकत असताना अचूकता ठेवा, अचूक टाकतानाही अचूकता ठेवा आणि वजन उंची आपण प्रत्यक्ष जे घेणार आहोत तर ते घेताना अचूकता ठेवा. त्याच्यामुळे काय होणार आहे की कदाचित तुमचं बाळ हे कुपोषणमध्ये पण दिसू शकतं जर तुमच्याकडनं उंची अनावधानाने चुकीची घेतली गेली. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन एक तर दहा तारखेच्या दरम्यान तुम्ही साधारणतः वजन हे नोंदवायचं आहे. आणि टी एच आर हा एक तर तीन तारखेच्या दरम्यान आणि जे आपले रोजचं डेली ट्रॅकर आहे हे आपल्याला सुट्टी सोडून दररोज रोजच्या रोज बाडे बारा वाजेच्या आत भरायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे काम परत करता येणार नाही. हे रोजचं काम आहे, पण हे ठराविक काम आपल्या महिन्यातनं एकदाच करायचं आहे. म्हणून महिन्याची सुरुवात आहे, एक तारीख आहे, म्हणून मला असं वाटलं की आपण सगळ्यांनी ह्या कामाला जोमाने लागावं, आपल्याला येत असेल म्हणून मी धावत्या हिशोबाने व्हिडिओ केली आणि तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला. आणि सर्वेक्षणाच्या संदर्भात अजून खूप साऱ्या समस्या आहेत, तर मी त्या समस्या नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.